प्रेक्षक नमस्कार, आपण पाहताय आंबेगावच्या मंचर या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं तर शरद पवार यांनी जी सभा घेतली होती त्या सभेला प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी सभा होती असं म्हटलं जात होतं, परंतु कुठली टीका टिप्पणी न करता आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराला कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे अशा ठिकाणी आपल्यासोबत आहे मानसिंग भैया पाचुंदकर आणि विष्णुकाका हिंगे. भैया, काय सांगाल, आजची जी सभा झाली, तुमच्या पाचशे गाड्या आलेल्या होत्या, सभा भरगच्च ठिकाणी भरलेली होती आणि दादांनी लोकसभेला उमेदवार निवडून आवाहन केलं, काय सांगणार?
खरं तर आज आंबेगाव तालुक्यामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि नामदार अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून जवळपास साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपयांच्या विकास कामांची भूमिपूजन आणि उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवारांच्या हस्ते ठेवलेले होते आणि त्या निमित्ताने शेतकरी मेळावा आयोजित केलेला होता आणि या मेळाव्याला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला हे तुम्ही पाहिलं असेल. आज आमच्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील शिरूर तालुक्यातील बेचाळीस गावामधून सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकरी वर्ग आणि तरुण वर्ग या सभेसाठी सहभागी झाला होता, दादांचं ऐकण्यासाठी सहभागी झाले होते. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सभा झाल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
खरं तर आजची सभा गाजवली ती विष्णू काका हिंगेंनी, कारण देवदत्त निकम ज्यांना वळसे पाटील यांनी या तालुक्यामध्ये एक राजकीय बळ दिलं ते दत्त देवदत्त निकम राष्ट्रवादीतून बाहेर पडले, अर्थात दिलीप वळसे पाटील लांब पडले, लांब गेलेले आहेत. खरं तर विष्णू काकांनी आज म्हटलेलं आहे की लावरे तो व्हिडिओ म्हणण्याआधी देवदत्त निकम यांना लाच का वाटली नाही, लाच काढलेली या ठिकाणी विष्णू काका हिंगेंनी. का काय काय सांगाल, काय भावना आहेत?
नाही, हे आम्ही जे मी मगाशी तुम्हाला नावं सांगितले ही आम्ही सर्वच मंडळी हे अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातून आलेलो आहोत. साहेबांनी आम्हाला ताकद दिली, नाव दिलं, लौकिक दिला आणि देवदत्त निकम यांना तर विशेष दहा वर्ष सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, पंचवीस वर्ष संचालक, मार्केट कमिटीचे सात वर्ष चेअरमन. आणि आमचं असं ठरलं होतं की तालुक्यातील एका व्यक्तीसाठी एकच पद द्यायचं आणि एवढं दिलेलं असताना देखील एका क्षुल्लक पदासाठी त्यांनी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना ते सोडून गेलेले आहेत. हे स्वार्थापोटी ते सोडून गेलेले आहेत. याच्यामध्ये बोलणं एक साहेबांची फार मोठी स्तुती ते करत होते, परंतु एका पदासाठी जे गेले याचं मनस्वी त्या ठिकाणी दुःख आहे.
काका, खरं तर महायुती सरकारमध्ये तुम्ही आता काम करताय आणि या ठिकाणी अजून उमेदवार मिळत नाहीये. आढळराव पाटील जे माझे खासदार आले ते आता युतीमध्येच आहे. खरं तर ते हातामध्ये घड्याळ बांधतील आणि आगामी लोकसभेचे उमेदवार म्हणून ते पुढे येतील असं बोललं जात आहे.
अजिबात नाही, उमेदवार नाही असा कुठलाही प्रकार नाहीये.
हे बघा, आमच्याकडे उमेदवारांची रांग आहे, त्याच्यामध्ये विलासराव लांडे तिकीट मागतायत, महेशराव लांडगे मागतायत, त्याच्यानंतर प्रदीप कंद मागतायत आणि आपल्या युतीमध्ये शिवाजीराव आढळराव मागतायत. अनेक जण त्या ठिकाणी तिकीट मागतायत.
अजितदादांनी सांगितलं की जागा ही महायुतीची राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार असेल की तुम्ही आयात करणार आहात?
उमेदवाराच्या संदर्भामध्ये दादा निर्णय घेतील, तो आयात असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल हे आम्ही त्या ठिकाणी सांगू शकत नाही.
भैया, तुम्हाला काय वाटते, उमेदवार आयात असेल की राष्ट्रवादी काँग्रेसच असेल?
दादांनी मगाशी भाषणामध्ये सांगितलं, गेल्या वेळेस सुद्धा आम्ही शिवसेनेतला उमेदवार ऐन वेळेस राष्ट्रवादीत आला आणि त्याला आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन खासदार केलं. त्याच पद्धतीने उद्या दादा आणि वळसे पाटील जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील तो उद्या शिरूर लोकसभेचा खासदार या ठिकाणी असणार आहे, असं आम्ही छाती ठोकपणे सांगतो.
आजच्या सभेतून आपण पाहू शकतो की प्रचंड गर्दी आजच्या या आंबेगावच्या या ठिकाणी सभेमध्ये झालेली होती. खरं तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तो जो निर्णय घेतील, तो जो उमेदवार देतील, त्याच उमेदवाराला आम्ही सर्व निवडून देऊ असा आशावाद या ठिकाणी दोन्ही अध्यक्षांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिरोळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, मंचर.